हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून खासदार राजू शेट्टी यांच्या विरोधात अपक्ष म्हणून निवडणूक लढवणार असल्याचं संग्रामसिंह गायकवाड यांनी पत्रकार बैठकीत जाहीर केलं. खासदार शेट्टी यांनी मतदारसंघातील पन्हाळा, शाहूवाडी या भागाकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्याचा आरोप गायकवाड यांनी केला.
हातकणंगले लोकसभा मतदारसंघाची सर्व मदार ही पश्चिम भागातील शाहूवाडी पन्हाळा या दुर्गम तालुक्यावर आहे. आतापर्यंतचे सर्व खासदार या तालुक्याच्या बळावरच निवडून आलेत. खासदार शेट्टी यांना पश्चिम मतदारसंघानं मदत केली. खासदार शेट्टी यांनी या भागाकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप संग्रामसिंह गायकवाड यांनी केलाय. त्यामुळे आपण अपक्ष म्हणून खासदार शेट्टी यांच्या विरोधात लोकसभेच्या रिंगणात उतरणार असल्याची माहिती गायकवाड यांनी दिली आहे. पन्हाळा आणि शाहूवाडी भागासाठी मंजूर झालेली राईस मिल खासदार शेट्टी यांनी जिथं भात पिकत नाही अशा शिरोळ तालुक्यात उभारून पश्चिम भागातील शेतकऱ्यांवर अन्याय केल्याचा आरोप संग्रामसिंह गायकवाड यांनी केला.
विद्यमान खासदार राजू शेट्टी यांना सातत्यानं शाहूवाडी पन्हाळ्यानं भरघोस मतदान देऊन निवडून आणलेलं आहे, ही वस्तुस्थिती आहे. असं असताना सुद्धा या विद्यमान खासदारानं माझ्या शाहूवाडी शिराळा आणि पन्हाळ्या भागाच्या जनतेची घोर फसवणूक केलेली आहे. त्याची चीड लोकांच्यामध्ये आज आहे. भात मिल आमच्या इथं भात पिकतंय, भाताचा आगर शाहूवाडी पन्हाळा आणि शिराळा तालुका आहे. भात मिल काढायचं आम्हाला आश्वासन दिलं आणि भात मिल काढली आहे तिकडं शिरोळा, जिथं एक भाताची तवरीसुद्धा पिकत नाही कधी, आणि त्यामुळं आमची फसवणूक केली आहे. त्यामुळे आमच्या भागातली जनता याला यावेळेला नक्की दणका देणार. साखर कारखान्यादारांसाठी काम करतोय म्हणून, परंतु आज ते संशय मग फिक्स झाला की त्यांचा जो संशय होता ते खरं झालं.